कृत्रिम तलावात मूर्ती विसर्जनाला प्राधान्य असल्याने आता ठाणे महापालिकेने विसर्जन व्यवस्थेमध्ये वाढ केली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सहा फुटांपर्यंतच्या सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात येणार आहे. तर सहा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करण्यात येणार आहे. त्यामुळे आता कृत्रिम तलाव व फिरत्या विसर्जन व्यवस्थेमध्ये वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षीपेक्षा दीड पटीने जास्तीची विसर्जन व्यवस्था आता ठाणे महापालिकेतर्फे करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. राज्य उत्सवाचा दर्जा मिळालेला गणेशोत्सव यंदाही दरवर्षीच्याच उत्साहाने साजरा करूया. नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊन गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने उत्सव निर्विघ्नपणे साजरा करूया, असं आवाहनही आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ठाणे महापालिकेच्या वतीने मंगळवारी महापालिका मुख्यालय येथील केंद्रीय नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस आयोजनासाठीची बैठक आयोजित केली होती. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी, विक्रेते, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पोलीस उपायुक्त प्रशांत कदम यांच्यासह महापालिका आयुक्त मनीष जोशी तसंच मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्यासह महापालिका, महावितरण, टोरंट पॉवर स्वयंसेवी संस्था यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. तर उच्च न्यायालयाच्या आदेश आणि कृत्रिम तलावांकडे वाढणारा ओढा लक्षात घेऊन महापालिकेने यावर्षी अतिरिक्त विसर्जन व्यवस्था केली आहे. प्रभाग समिती निहाय व पोलीस स्थानक निहाय होणाऱ्या गणेशोत्सव मंडळाच्या बैठकांमध्ये आणखी सूचना आल्यास त्याचाही समावेश विसर्जन व्यवस्थेत केला जाईल, असं आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलंय. तर गणेश भक्तांचा उत्साह वाढत असून त्याबरोबरीनेच पर्यावरणविषयक जागरूकताही वाढत आहे आणि गेल्या वर्षी केलेल्या फिरत्या हौद विसर्जन व्यवस्थेचं नागरिकांनी स्वागत केलंय. त्यामुळे यावर्षी देखील त्यात वाढ करून पथकांची संख्या पंधरा करण्यात आली आहे. आणि यावर्षी चोवीस कृत्रिम तलाव, चौऱ्याहत्तर टाकी विसर्जन व्यवस्था, पंधरा फिरत्या विसर्जन व्यवस्था, नऊ घाट विसर्जन व्यवस्था आणि दहा मूर्ती स्वीकृती केंद्र अशा एकूण एकशे बत्तीस ठिकाणी विसर्जन व्यवस्था करण्यात येणार आहे. तर मागील वर्षी एकूण अठ्ठ्याऐंशी विसर्जन व्यवस्था होता. विसर्जनाच्या ठिकाणी मनुष्यबळ वाढवण्याची मागणी करण्यात आली होती. ती लक्षात घेऊनच मनुष्यबळ वाढवण्यात येईल. तसंच दोन सत्रात मनुष्यबळाची व्यवस्था करण्यात येईल आणि त्यामुळे कार्यक्षमतेत देखील सुधारणा होण्याचा विश्वास आयुक्त सौरभ राव यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे.